महाराष्ट्राचे एक इतिहास निर्माण करणारा जिल्हा आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी करणारं सोलापूर शहर आहे. सोलापूर शहराच्या इतिहासामध्ये जे काही कर्तृत्व, शौर्य आणि त्याग हुतात्म्यांनी दाखवलं, ते या देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासाचा महत्त्वाचा भाग होता. आणि त्या सोलापूरचं नेतृत्व अनेक वर्ष सुशील कुमारच्या आलं आणि त्या शहराचा आणि त्या जिल्ह्याचा चेहरा हा बदलण्याच्यासाठी सत्तेचा वापर कसा करायचा याचा आदर्श हा त्यांनी दाखवलेला आहे. ते आणि मी एका दृष्टीनं भाग्यवान आहोत. अनेकांच्या आम्हाला जिल्ह्यात काम करायला मिळालं. मी स्वतः 72 साली पालकमंत्री होतो. शंकररावजी मोहिते पाटील सर्वसामान्य माणसाला संघटित करून, सामान्य माणसाचं नेतृत्व करून एक संस्थात्मक उभारणी कशी करायची असते याचा आदर्श मोहिते साहेबांनी त्या काळामध्ये केलेला होता. नामदेवराव जगतापांसारखी व्यक्ती, माणसं जोडण्याची कला असलेली, तेही व्यक्तिमत्व या जिल्ह्यामध्ये पाहिलं. मी त्या काळचा पालकमंत्री असताना जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विजयदादा होते. उत्तम प्रकारचं काम त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये केलं. औदुंबरांना असतील, विठ्ठलराव शिंदे असतील, नामदेवराव जगताप असतील, अनेकांची नावं घेतली. ही माणसं सामान्य कुटुंबात आली, पण त्यांनी सामान्यांचं भलं आणि सामान्यांचा विचार कधी सोडला नाही. आणि या सगळ्या लोकांच्यावर मला किंवा सुशीलकुमार शिंदेंना काम करण्याची संधी मिळाली. आमच्या व्यक्तिगत जीवनातला तो ठेवा होता, ही गोष्ट मी कधी विसरू शकत नाही. मला आनंद आहे की शिंदेंनी जे काही कर्तृत्व दाखवले त्या कर्तृत्वाची नोंद महाराष्ट्राने देशाने घेतली, हे सगळं खरं असलं, पण घरच्या लोकांनी नोंद घेणं आणि घरच्या लोकांनी सन्मान करणं याला एक वेगळेपणा आहे. आणि तो वेगळेपणा आज रणजितसिंह असेल, धैर्यशील असेल, त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी दाखवला, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो. त्यांनी काही 84 वगैरे झालं हे डोक्यातनं काढा, आपल्याला लांब जायचे, उगाच मधी मधी कुठं नाही. तुम्ही काही चिंता करू नका, आपण आणखी पुढे जाऊ. कुणी काही म्हणलं तर हातात घेतलेलं काम सोडायचं नसतं, हा आपला पदार्थ आहे अनेक वर्षाचा. आणि त्यामुळे तुम्ही असंच काम करत राहा, नव्या पिढीला मार्गदर्शन करा आणि एक कर्तृत्वान नवी पिढी महाराष्ट्रात उभी करून यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र पुन्हा एकदा देशाचा एक महत्त्वाचा राज्याचा भाग आहे हे दाखवण्याची खबरदारी नवी पिढी घेईल. त्या नव्या पिढीच्या मागं तुम्ही मी त्या ठिकाणी उभा राहू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि त्यासाठीच तुमची प्रकृती उत्तम राहावं, तुमच्याकडून लोकांची सेवा घडो हेच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद. आणि यानंतरची विनंती, आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती आदरणीय महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांना मी आपणा सर्वांच्या वतीनं करतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या विशाल जनसमुदायास संबोधित करावं. आदरणीय शिंदे साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरात पुनश्च एकदा तमाम माळशिरस तालुक्याच्या वतीनं, अकलूजकरांच्या वतीनं साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि साहेबांना विनंती, आपण मनोगत व्यक्त करावं.
माझे सहकारी मित्र NCPचे अध्यक्ष श्रीयुत जयंतराव पाटीलजी, बाळासाहेब थोरातजी, आदरणीय छत्रपती शाहू महाराजजी, धैर्यशीलराव मोहिते पाटीलजी, विजयदादा मोहिते पाटीलजी, रणजित सिंग मोहिते पाटीलजी, श्रीयुत कोकिळजी, श्रीयुत आशापुरेजी, चेतन नरोटेजी, सिद्धाराम मेत्रेजी आणि आज जे आमचे निवडून आलेले खासदार आहेत, मोठ्या प्रमाणावर ते इथं हजर राहिलेले आहेत, ते सर्व खासदार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे शरद पवारांच्या अगोदर मी बोलावं असं माझं मत होतं, पण त्यांनी मला बोलू दिलं नाही आणि शेवटी मी बोलावं असं ते मला म्हणाले. आजचा हा समारंभ मोहिते पाटील सगळ्या कुटुंबियांनी आयोजित केला होता आणि शरदचंद्रजी पवार त्याला कारणीभूत आहेत, कारण असं कधी होत नाही आणि झालंही नाही आत्तापर्यंत की दादानी माझा सत्कार करावा किंवा मी दादांचा सत्कार करावा असं कार्यक्रमात झाला असेल, पण विशेष कार्यक्रम ठेवून त्यांचा सत्कार करावा ते शरदचंद्रजी पवार यांच्या सांगण्यामुळं झालेलं आहे, हे मी आपल्यालाही सांगू इच्छितो. आणि हे सगळे आमचे सहकारी, त्यांनी त्याचा स्वीकार केला.
मी मोहिते पाटलांना, विजयदादांना, धैर्यशीलरावांना मनापासून धन्यवाद देतो की यालाही मोठं मन लागतं हा सत्कार करायला. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की कधी ना कधी दादा मी भांडलो असेल, पण तेवढ्यापुरतं आम्ही भांडलो, पण एकत्रित राहिलो. पण आम्ही दोघेही कधी एकमेकांच्या विरुद्ध बाह्या सारून आलो नाही. पवार साहेबांनी आत्ता सांगितलं की मी राजकारणात जेव्हा 1973 साली आलो, त्यांनीच मला राजकारणात आणलं, नाही तर माझी काय हिंमत होती. सब इन्स्पेक्टर माणूस सॅल्यूट मारणारा जोरात लांबून असं, आणि शरद पवार पुढे राज्यमंत्रीच होते होम मिनिस्ट्रीमध्ये, आणि त्यांच्या पुढे घाबरून जायचं आम्ही. पण शरदरावांनी आणि माझे एक मित्र होते श्रीराम लेले म्हणून, ते मला त्यांच्याकडे घेऊन गेले होते आणि मला का राजकारणात तू येत नाहीस म्हणून विचारलं. मी त्यांना सांगितलं मी की जरूर येणार आहे, पण योग्य परिस्थिती आल्यानंतर. तर ते लगेच उत्तर द्यायला तयार असतात, योग्य परिस्थिती आली आहे दे म्हणाले तू आता. आणि त्याच दिवशी ठरलं की मी राजकारणामध्ये यावं. आणि मी पोलीसमध्ये असतानाच माझा अर्ज भरून घेतला. तो कायद्याने भरता येत नाही, पण शरदरावांचं चौकडेच वजन होतं. ते माझे जोग नावाचे DCP होते, त्यांना सांगितलं की आम्ही सुशीलकुमार शिंदेचा अर्ज घेतोय. ते काय बोलणार बिचारे. आणि ते अर्ज पुढे माझा रेटला गेला. पण ते माझे DCP होते, ते त्यांनी मला बोलावलं आणि म्हणाले, सुशील कुमार तुमचं करिअर चांगलं आहे, तुम्हाला अनेक रिवॉर्ड मिळालेले आहेत, तुम्ही पुढे मोठे व्हाल, तुम्ही ह्या राजकारणात पडू नका आणि काँग्रेसवाल्याच्या तर बिलकुल नादाला लागू नका म्हणाले. मी म्हटलं साहेब ठीक आहे, मला वकिलीच करायची आहे, ज्या कोर्टात मी चपराशी आहे त्याच कोर्टात मला वकील म्हणून उभा राहायचं आहे आणि त्यामुळं मी कधीही नोकरी सोडू इच्छितो, अशा प्रकारची भूमिका त्यांना सांगितली आणि तिथून निघालो मी.
पुढे शरदरावांनी सांगितलं की ते मला तिकीट मिळालं आणि ते तिकीट तिथंच केलं, संपलं. कारण हायकमांडनी, ज्या हायकमांडमध्ये शरदरावजींनी मला बसवलं होतं आणि तेही होते, त्या हायकमांडमध्ये आम्ही लोकांची तिकीटच पक्के करत होतो. त्या हायकमांडनी आम्हाला <coughs> तिकीट नाकारलं आणि नाही म्हणून सांगितलं. पण मला आजही तो दिवस आठवतो, शरदरावजींना एअरपोर्टवर मी घ्यायला गेलो होतो, तर त्यांचे डोळे असे डबडब पाण्याने भरलेले होते. मी म्हटलं त्यांना, का तुमच्या डोळ्यात पाणी काय? नाही म्हणाले, तुमची नोकरी मी सोडायला लावली आणि मला इथं अपयशाला तिकीट मिळालं नाही. मी म्हटलं काही काळजी करू नका शरदरावजी, मला सवय आहे ह्या सगळ्या गोष्टीची आणि मी कष्ट करेन आणि परत उभा राहीन स्वतःच्या पायावर. तर असा आमचा महादेशाचा नेता हा हळवाही आहे आणि कणखरही आहे. ते हे ज्या वेळेस माझ्या तिकिटाचा प्रश्न उपस्थित राहिला त्यावेळेस जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते 1973ला विजयदादा, आणि शरदरावांनी त्यांना सांगितलं की तुम्ही एक सुशील कुमारला पत्र द्या की करमाळा मतदारसंघामध्ये ह्यांना तिकीट द्यावं म्हणून. आणि म्हणून पहिलं माझं मतदारसंघातला उमेदवारीचं तिकीट देण्याकरता म्हणून विजयदादा पाटलांनी मला शिफारस दिली होती, ते काय मी विसरू शकत नाही. शरदराव ते विसरले असतील पण मी विसरलो नाही. ते शरदराव असंच करत राहतात, ज्यांना ज्यांना ते पुढं आणायचं असतं ते अशा तऱ्हेने ते सांगत असतात की हा माणूस चांगला आहे, त्याला पुढे ढकललं पाहिजे, आणि ते करतात. कुठे आता काय सांगायचं आता त्या सगळ्या कारकिर्दीमध्ये. मला कानमंत्र त्यांनी दिलेला होता, तू सुशील कुमार तुझा जिल्हा मोठा रगेल आहे म्हणून सांगितलं. आणि इथले जे दोन नेते आहेत प्रचंड मोठे आहेत, तू कुणाच्याही नादाला लागू नको म्हणाले. इकडे नामदेवराव जगताप करमाळ्यामध्ये आणि इकडे अकलूजमध्ये शंकररावजी मोहिते पाटील, दोघेही बलाढ्य होते, दोघांच्याकडे ताकद होती, ग्रुप्स होते. मग शरदरावांनी मला जी आज्ञा केलेली होती तर मी त्याप्रमाणे मग मी काम चालू केलं. सकाळी नामदेवराव, दुपारी आणि संध्याकाळी शंकरराव मोहिते पाटील, एक सकाळी तर दुसरा दुपारी, अशा करेनं मी दोघांनाही भेटत होतो आणि मी तुमचाच आहे म्हणून सांगत होतो. पण हे दोघेही फार हुशार होते. हा खरंच आमचा नाही, हा शरदरावाचा आहे असं ते म्हणायचे दुसऱ्याला. पण मी मात्र हात जोडून इथं येत असे आणि काम करत असे. पण हे सगळे शिकवण शरदरावांची असायची. नाहीतर मी सोलापुरातला शहरात राहणारा माणूस, कधी झेडपी माहिती नाही, कधी तालुका माहिती नाही, शहरातलं थोडं काम करणारा. पण पवार साहेबांच्या शिकवणीमुळे मला झेडपी कळली, पाण्याचा बांध कळला, पाटबंधारे कळले आणि मग पुढे तर सगळंच ते लागत गेलं. आत्ता जयंतराव सांगत होते की मी मुख्यमंत्री असताना सामाजिक समतेचा अर्थसंकल्प महाराष्ट्राला दिला आणि गरिबांना माकडवाले, पंगुडवाले, मरगेवाले अशा लोकांना तिथं स्थान दिलं. ह्याचं कारण असं शरदरावांचं ट्रेनिंग होतं. अहो उगीच काय कुणाला येते का हे सगळं, ते शक्य नाही. आणि म्हणून मला घडवण्यामध्ये शरदराव शेवटपर्यंत आहे. एक चूक मात्र, वेळ कमी आहे त्यांना जायचं आहे, नाहीतर खूप काही बोलण्यासारखं होतं.
एक घटना अशी झाली की तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, दो हंसों का जोडा. मी आणि विलासराव देशमुख पक्के मित्र होतो. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष होतो, दुसऱ्यांदा अध्यक्ष झालो होतो. आणि एके दिवशी असेच 4-5 वाजता विलासरावने एक कागद आणला आणि सही करा म्हणाले. मी आता मित्रावर विश्वास ठेवला आणि सही केली, तर तो कागद होता की मुख्यमंत्री शरदरावजी पवार यांना काढून टाका आणि दुसऱ्याला बदला. मी फसलो होतो तिथं, पण शरदरावांना अखेरपर्यंत काय ते खरं वाटत नव्हतं. सुशील कुमार सारखा एवढा हुशार माणूस फसतो कसा? पण फसलो मित्राच्या करता. मी त्याची कबुली जाहीरपणानं दिली. बरेच दिवस त्यांना ते मान्य होत नव्हतं. आत्ता माहिती नाही अलीकडच्या काळामध्ये, पण तुम्हाला सांगतो, एवढं सगळं असताना शरदराव मला वाटतं ते दिल्लीचे डिफेन्स मिनिस्टर होते, नरसिंहरावांनी संरक्षण मंत्री होते. नरसिंहरावांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला मी महाराष्ट्रात पाठवू इच्छितो आणि सुशील कुमार शिंदेला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायची इच्छा आहे, तर तुम्ही त्यांना बोलवून घेऊन सांगा. त्यावेळेस ते 5 जनपदमध्ये राहत होते. ऐकता ना शरदरावजी, ऐकता ना? 5 जन, आता ते 6 जनपदमध्ये राहतात, अगदी समोर त्याच्या 5 जनपदमध्ये राहत होते. रात्री 8:30 वाजता आम्ही दोघे बसलो आणि महाराष्ट्राच्या मंत्र्याची यादी केली. मुख्यमंत्र्याला माझं नाव होतं तिथं. सगळी यादी बिदी केली आणि खिशात घेऊन निघालो. बघा, विचार करा की ज्या शरदरावांनी कधी विसरू शकणार नाही अशा प्रकारची घटना होती, पण त्या शरदरावांनी एवढा मोठा विश्वास दाखवला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा म्हणून नरसिंहरावांच्या पुढे त्यांनी हे दिली, माहिती दिली. हे कसं शक्य आहे? आणि मला दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रामध्ये यायला सांगितलं की आता तुम्ही परवा दिवशी मुख्यमंत्र्याची शपथ घ्या म्हणून.
आणि त्याच वेळेस दुसऱ्या दिवशी नरसिंगराव सभ्य होते, मी त्यांचा जनरल सेक्रेटरी होतो काँग्रेस पार्टीचा, पण त्यांच्या मनात काय चाललेलं असायचं ते कळायचं नाही. तर दुसऱ्या दिवशी मला फोन आला की Sushil, are you really interested in going to Maharashtra? मी म्हटलं त्यांना, सर तुम्ही ठरवा. नाही म्हणाले, तिथं महाराष्ट्राला आज शरदरावांची गरज आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये शरदरावांना पाठवतो. आणि शरदराव महाराष्ट्रात आले. माझ्या मनामध्ये राहून राहून पाल चुकचुकते की त्यावेळेस जर शरदरावांनी हा निर्णय घेतला नसता तर ते देशाचे पंतप्रधान आज आपल्याला दिसले असते. पण कधी कधी हा नियतीचा खेळ असतो, तर सांगता येत नाही. माझ्या हातून काही चुका जरी झाल्या तरी शेवटपर्यंत त्यांनी मला जवळ केलं, आशीर्वाद दिला. आणि आजही आम्ही वेगवेगळ्या पक्षात आहोत दोघी, पण कधी त्यांनी ज्या दिवशी त्यांनी घेतलं डिसिजन घेतला कॅबिनेट NCP मध्ये जाण्याचा, दिल्लीत आम्ही एकमेकांच्या जवळ बसलेले होतो कॅबिनेटमध्ये, पण तरी त्यांनी मला कधी सांगितलं नाही की तुम्ही काँग्रेस सोडून NCP मध्ये या. केवढा मोठा त्याग लागतो त्याच्याकरता सुद्धा, की एखाद्याला एवढं पुढं आणल्यानंतर त्याला मागे खेचणं आणि त्याचं आयुष्य बर्बाद करणं हे शरदरावांनी कधी केलं नाही. की किती सांगावं, एक नाही अनेक गोष्टी देशातल्या लोकांच्या बरोबर, मोठ्या लोकांच्या बरोबरच्या ओळखी, एकत्रित बसून टेबलवर, जेवणाच्या टेबलवर ओळखी, कोण करतं कोणाच्या? जयंतराव होतं का असं कधी? मनातून असल्याशिवाय कधी होत नाही. ना मी त्यांच्या जातीचा ना त्यांचा भाऊबंद, पण माझ्यावर त्यांनी मुलासारखं प्रेम केलं. आणि असा हा देशाचा मराठा, आम्ही सगळे आत्तापर्यंत म्हणत असू की यशवंतरावांची जी दृष्टी होती ती विशाल होती. मी तर म्हणेन की यशवंतरावांच्या पेक्षा काकणभर दृष्टी विशाल आहे शरदरावांची, म्हणून ते महाराष्ट्रामध्ये आज पडत्या पावसामध्ये ते फिरतात, हे त्यांना कोणी सांगितलं असेल.
महाराष्ट्राला असा नेता मिळणार नाही. He is the first now in this generation and I think he is the last. शरदरावजी, तुमचे किती किती गुण सांगावेत. आम्ही चुका करत गेलो, तुम्ही आमच्या चुकांच्यावर पांघरून घालत गेलात आणि महाराष्ट्राला मोठं करत गेलात. मला आज आठवतं की माझ्याबरोबरचे सहकार्य होते विनायकराव पाटील, गोविंदराव अधिक, हे नेहमी त्यांच्याकडे तक्रार करायचे. अरे म्हणाले, शरदराव सुशीलना सगळं काही देतात, माफ करतात आणि आपण बाजूलाच राहतो. सांगण्याचं तात्पर्य असं, ते बऱ्याच वेळेस अशा तक्रारी करायच्या, पण त्यांनी कधी मला विचारलं नाही. पण जे मला प्रेम द्यायचं त्यांनी दिलं. तर असा एक महान नेता माझ्या आयुष्यामध्ये आला. नाहीतर मी कुठल्या सोलापूरच्या ढोर गल्लीमध्ये राहणारा एक छोटा मुलगा, तो केवढा गेला पुढे. मी लोकसभेचा नेता झालो, मनमोहन सिंगाच्या बाजूला बसत असत आणि ते 4 नंबरला बसत असत. मी नेहमी मला धडकी भरलेली असायची की शरदरावांना काय वाटत असेल. एक दिवस देखील त्यांनी असं कधी भरकुटं काढला नाही, बाहेर काढला नाही आणि दाखवले नाही. ते मनातून नेहमी मला प्रोत्साहन द्यायचे. असा हा माझ्या जीवनामध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारचा चमत्कार घडवणारा नेता मला लाभला. आणि आज शरदरावजी तुम्हीच हा सत्कार आमच्या विजयदादांना, खरं म्हणजे त्या मी विचार करत होतो, विजयदादा माझे डेप्युटी CM होते, मी मुख्यमंत्री असताना ते त्यांच्या घरी घेऊन गेले आणि तू त्यांना ऑफर दे म्हणाले. काय महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक एक गोष्टी शरदरावांनी केल्या. आणि मी म्हटलं, दादा तुम्ही माझ्या मंत्रिमंडळात डेप्युटी CM म्हणून या आणि मी सोलापूर शहर बघेन, तुम्ही सगळा जिल्हा बघा म्हणून त्यांना सांगितलं.
आणि ते शेवटपर्यंत जिल्ह्यामधलं राजकारण करायचे. आणि मी शहरामधलं राजकारण करायचं, पण कधी ताटातूट झाली नाही. आम्ही दोघेही बाया सवरून आलो नाही. आज बघा मंत्रिमंडळामध्ये इथं काय चालू आहे. कोइलेशन गव्हर्नमेंट कसं चालवावं याची दिशा देखील शरदरावांनी दिली. मला खरं म्हणजे 5:15ला जायचं होतं, मी मग 5:30 होत आले आता. खरं माझं अंतःकरण राहत नाही की हा समारंभ परत कधी अशी वेळ येणार नाही आणि माझ्याकडून काय चुकलं असेल माफ करा शरदरावजी, असं म्हणण्याची वेळ येणार नाही आणि म्हणून मला जास्त बोलावंसं वाटतं. पण असो, त्यांना हेलिकॉप्टरनी जायचं आहे. मी शरदरावजी आपला आभारी आहे. अकलूजच्या भूमीवर तुम्ही इथं तिथून सुरुवात केली करमाळ्याच्या भूमीवरून आणि इथपर्यंत तुम्ही मला आणलं आणि आज अकलूजच्या भूमीवर जय हिंद म्हणून तुम्ही मला पुढे पाठवतात. मला माहिती नाही उद्या काय होणार ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद.
यानंतर कार्यक्रम समारोपाकडे जातोय. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित देशाचे नेते पद्मविभूषण सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्राचे नेते सुशिलकुमार शिंदे साहेब, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरात, आदरणीय श्रीमंत छत्र.